मित्र हो, raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येणार का, यांची युती होणार का? आणि अवघ्या चार महिन्यांवर आलेली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक हे दोघं ठाकरे बंधू एकत्र येऊन भाजपला किंवा महायुतीला धूळ चारणार का, असे अनेक प्रश्न मुंबईकरांच्या आणि राज्यातल्या जनतेच्या मनात आहेत. raj thackeray यांच्याकडे आता सध्या काहीही नसलं तरी त्यांच्याकडे काही मित्र आहेत, त्यांच्याकडे काही हितचिंतक आहेत आणि त्या जोरावर raj thackeray यांचा राजकीय खेळ सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल की raj thackeray स्वतः उत्तम वक्ते आहेत, पण फक्त बोलून काही होत नसतं, हे स्वतः नुकतंच शरद पवारांनी सुद्धा त्यांना समजावलेलं आहे. raj thackeray यांच्याशी गुरुवारी devendra fadnavis यांची भेट झाली. या भेटीच्या मागचं कारण काय होतं आणि raj thackeray हे त्यांच्या सर्वोत्तम मित्राला सोडून devendra fadnavis यांना भेटलेत, नेमकं राज ठाकरेंना काय साधायचंय आणि devendra fadnavis यांना नेमकं काय raj thackeray यांच्याकडून करून घ्यायचंय, काय आहे या सगळ्या भेटी मागच्या बिटवीन the lines राजकारणाचा नेमका अर्थ मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का असा प्रश्न बऱ्याच लोकांना गेल्या काही काळापासून पडतोय. याच्यावरचे माझे काही व्हिडिओ आणि काही चॅनेल्सच्या पॅनेलवर जाऊन मी व्यक्त केलेलं मत, या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात असतील किंवा आपल्याला माहिती असतील. या विषयाबद्दलचं माझं स्वतःचं एक काही मत आहे, ते जरी असलं तरी नेमकं या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये काय चाललंय, कोण खऱ्या अर्थानं युतीचे मारेकरी आहेत, म्हणजे राज आणि उद्धवच्या युतीचे मारेकरी कोण आहेत, या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. पण raj thackeray हे गुरुवारी वांद्र्याच्या एका पंचतारांकित हॉटेलामध्ये devendra fadnavis यांना भेटले. आता raj thackeray यांचा खरा तर कल कोणाकडे आहे, raj thackeray यांना करायचंय काय, raj thackeray हे एकटेच लढणार आहेत का, तर या प्रश्नांची मनसेमध्ये सुद्धा बरीच घुसळण सुरू आहे. याचं कारण काय, तर जो खालचा स्तर आहे किंवा जो कार्यकर्त्यांचा खालचा थर जो आहे त्याला असं वाटतंय की ही युती व्हायला हवी, दोन ठाकरे भाऊ एकत्र यायला हवे. भाजपची दादागिरी वाढलेली आहे, भाजप मराठी माणसाला अगदी कसपटा समान लेखतंय, मराठी भाषेला जितकं महत्त्व द्यायला हवं तितकं देण्याची त्यांची तयारी नाही आहे. कारण भाजपची वोट बँक ही गुजराती आणि उत्तर भारतीय आहे, त्यामुळे त्यांना मराठी माणसाशी फार काही घेणं देणं नाहीये. जरी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उत्तम मराठी येणारा नेता विराजमान असला तरी फारसं मराठीबद्दल तिथे काही चांगलं वातावरण दिसत नाहीये असं अनेकांना वाटतंय. आणि त्याच वेळेला ज्या पद्धतीत मुंबईकर, ठाणेकर किंवा मराठी मतांशी आणि मराठी मनांशी भाजप प्रतारणा करतंय हे पाहिल्यानंतर हे दोन भाऊ एकत्र यायला हवे हे वाटणं स्वाभाविक आहे. पण इथे गडबड कशी आहे ते तुम्ही समजून घ्या. raj thackeray यांच्याकडे जी काही मतं आहेत ती मतं कोणाची आहेत, तर ती मराठी मतं आहेत, ती उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज असलेल्यांची मतं आहेत आणि ती काही तरुण जे काही मतदार आहेत त्यांची मतं आहेत. मतं नक्की आहेत. आणि जर आपण त्याचं उदाहरणच घ्यायचं झालं तर ते उदाहरण आपण लालबाग सारखा जो परिसर आहे की जो मराठी भाषिक आहे पण गेल्या काही काळामध्ये तो मोठ्या प्रमाणात जैन, गुजराती आणि मारवाड्यांनी व्यापलेला आहे. तिथले मराठी शाखा प्रमुख किंवा तिथले मराठी लोक जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत हे हे गुजराती बिल्डरांसाठी आणि गुजराती धनदांडग्यांसाठी काम करतायत हेही दिसतंय. पण आता raj thackeray devendra fadnavisanना भेटण्यामागचं कारण काय? भाजपमध्ये raj thackeray यांचे काही मित्र आहेत, पण raj thackeray यांचे सर्वोत्तम मित्र जर भाजपमध्ये कोण असतील तर त्या जर तीन चार लोकांचा विचार केला तर त्यामध्ये आशिष शेलार हे वरच्या क्रमांकाचं नाव आहे. पण आशिष शेलार तेच जे राज्याचे सांस्कृतिक मंत्री आहेत, आशिष शेलार तेच जे वांद्र्यासारख्या पश्चिमेकडील भागातून जो बहुभाषिकांचा, बहुधर्मी यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो तिथून ते सातत्यानं गेले तीन वेळा निवडून येतात. आता याच आशिष शेलार यांच्या बाबतीत raj thackeray हे नेहमीच कनवाळू राहिलेले आहेत. raj thackeray यांनी नेहमीच त्यांच्यावर, विशेषतः जे वांद्र्याला राहतात ना त्यांच्याबद्दल, म्हणजे वांद्र्याचे दोन भाग आहेत, एक पूर्व आणि एक पश्चिम. पश्चिमेला राहणाऱ्या लोकांबरोबर राज ठाकरेंची मैत्री चांगली आहे. मग तुम्ही कोणतंही नाव घ्या, मग तुम्ही सचिन तेंडुलकर घ्या, तुम्ही सलमान खान घ्या, तुम्ही आमिर खान घ्या, आशिष शेलार घ्या, वांद्र्याच्या पश्चिमेला जे लोक राहतात ते राज ठाकरेंचे मित्र आहेत. वांद्र्याच्या पूर्वेला जे लोक राहतात त्यांच्याबरोबर raj thackeray जरा थोडेसे फटकून वागतात, मग ते कुटुंबातले सदस्य असो किंवा बाहेरचे असो. आपल्याला ही गोष्ट लक्षात येईल. आता raj thackeray यांचं आणि आशिष शेलार यांचं एक विशिष्ट मेतकूट होतं आणि त्याचा फायदा हा आशिष शेलारांना पण होत होता. पण गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या वेळेला मनसेचा मेळावा होता त्या मेळाव्याला भाषण करताना संदीप देशपांडे यांनी काय म्हटलंय ते बघा आणि त्यानंतर raj thackeray यांची भावमुद्रा बघा. raj thackeray यांनी काय केलंय ते बघा आणि मग तुम्हाला समजेल. आधी आपण हा व्हिडिओ बघूया
सन्माननीय राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्रपणे बोलत असतात. त्यांना फक्त एकच इशारा देतो, त्याच्यासाठी एक कविता केली आहे, ती कविता फक्त आपल्याला म्हणून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहिती आहे की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार.
आणि त्यानंतर raj thackeray यांच्या चेहऱ्यावरचे भाव किंवा त्यांची भावमुद्रा जर आपण पाहिली तर ती आपल्या लक्षात येऊ शकते. आता या स-, आजपर्यंत आशिष शेलारांवर अनेक लोकांनी आरोप केले, अनेक लोकांनी टीका केली, आशिष शेलार पण अनेकांवर टीका करतात, पण आपल्याला भिकारी म्हटलेलं हे raj thackeray यांच्या समोर म्हटलेलं त्यांच्या सहकार्याने हे आशिष शेलार यांना फार लागलेलं. आणि आशिष शेलारांपेक्षा ते कोणाला अधिक जास्त लागलेलं आहे तर ते लागलंय आशिष शेलार यांच्या सौभाग्यवतीने. साहजिकच आहे, नेता बाहेर काम करत असतो, जेव्हा त्याच्यावर टीका होते तेव्हा सगळ्यात जर कुणी दुखावलं जातं तर त्याची, अ, जी अर्धांगिणी असते किंवा त्याची जी मुलं असतात, त्याचे आई-वडील असतात, हे दुखावले जातात. आणि अशाच पद्धतीत आशिष शेलार यांच्या सौभाग्यवती दुखावल्या गेल्या. आता आशिष शेलार या यांच्या सौभाग्यवती कोण आहेत तर मा-, शिवसेनेचे माजी आमदार सीताराम दळवी आणि मनसेचे नेते संदीप दळवी यांच्या भगिनी या सीताराम दळवींची कन्या आहे ती. आता त्या कधी त्या स्वतः व्यवसायाने वकील आहेत, त्या कधी या सगळ्या गोष्टींमध्ये पडत नाहीत, पण राज ठाकरेंच्या समोर घडलेल्या या प्रकाराबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि ती नाराजी पण raj thackeray यांच्या किचन कॅबिनेटमधल्या सदस्यांकडे व्यक्त केली. आणि तेव्हापासून raj thackeray आणि आशिष शेलार यांचं फाटलेलं आहे. या सगळ्या गोष्टीनंतर raj thackeray यांनी वारंवार आशिष शेलार यांच्याबरोबर भेटण्याचा प्रयत्न केला, पण काहीसे दुखावलेले किंवा घरातून थोडासा सज्जड दम मिळालेले आशिष शेलार हे राज यांच्यापासून चार पावलं अंतरावर चालू लागलेले आणि तेव्हापासून त्यांची भेट झालेली नाहीये. अनेक वेळा त्यांनी raj thackeray यांनी प्रयत्न केले. खरं तर raj thackeray यांच्याकडे शून्य आमदार, शून्य खासदार आणि शून्य नगरसेवक, तरीही त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट टाळल्याचं बोललं जातंय. आणि जे अमित शहांना भेटत नाहीयेत ते आशिष शेलारांना भेटायला प्रयत्न करत होते किंवा सत्तावीस एप्रिल पासून हे प्रयत्न सुरू आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, पण आशिष शेलार काही त्यांना अजून भेटलेले नाहीयेत. आणि आता संपूर्ण ही जी निवडणूक आहे किंवा हे raj thackeray प्रकरण आणि उद्धव ठाकरे प्रकरण हे आता devendra fadnavisांनी हाती घेतलेलं आहे. कारण devendra fadnavisांचा विश्वास हा मुंबईसाठी आशिष शेलारांवर नक्की आहे. कारण मुंबईचा अभ्यास, मुंबईतले काही प्रकल्प, त्यातले घोटाळे, त्यातलं काम, या सगळ्या गोष्टी आशिष शेलार हे अक्षरशः कोळून प्यायलेले आहेत. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा तानाजी मालुसरे अशा पद्धतीचं वर्णन devendra fadnavis हे आशिष शेलारांचं करत असतात. पण आता हा तानाजी कदाचित राज ठाकरेंच्या पासून अंतरावर गेल्यामुळे म्हणा किंवा इतर कोणत्या तरी कामांमुळे म्हणा, कारणांमुळे हे मिशन नीट हाताळू शकणार नाहीये हे devendra fadnavisांच्या लक्षात आलेलं आहे. आणि कदाचित याच लक्षात आलेल्या मुद्द्यामुळे आता हे संपूर्ण मुंबई मिशन किंवा हे राज उद्धव मिशन devendra fadnavisांनी हाती घेतलेलं आहे. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, राज आणि उद्धव हे जर एकत्र आले तर दोन्ही बाजूची मराठी जोरदार मतं ही एकत्र येऊ शकतील आणि त्याच मतांच्या जोरावर भाजपचे उमेदवार पडू शकतील अशी भीती ही devendra fadnavisांना वाटते. आता मागच्या वेळेला दोन हजार सतराला म्हणजे आता बघा जवळपास आठ वर्षांनी ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होते. दोन हजार सतराला फक्त दोन नगरसेवक कमी पडले. मोठ्या मनाने ते devendra fadnavisांनी उद्धव ठाकरेंना दिले, त्यांची सत्ता आली, पण त्यांची ही जी मदत होती ही खूप मोठी चूक होती असं पक्षांतर्गत devendra fadnavisांना अगदी दबक्या आवाजात ऐकवलं जातंय, समजावलं जातंय. आणि आता ती चूक सुधारण्यासाठी की काय devendra fadnavis यांनी अक्षरशः हे संपूर्ण राज उद्धव मिशन मनावर घेतलेलं आहे. आणि त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र येऊ नयेत त्यासाठी राज यांना स्वतंत्रपणे किंवा महायुतीतून काय करता येईल का यासाठीचा हा प्रयत्न सुरू आहे. कारण बुधवारी एक महत्त्वपूर्ण बैठक झाली भाजपची आणि या बैठकीमध्ये राज उद्धवचं काय करायचं, शिंदेंना किती जागा द्यायच्या, त्याचप्रमाणे अजित पवारांना किती जागा द्यायच्या, भाजपने कोणत्या जागा किती ताकदीने लढवायच्या, कुठे जोर लावायचा, या सगळ्याबद्दल एक जोर जोरकस अशी चर्चा झाली. आणि या चर्चेचं सार काय होतं, तर या निवडणुकीच्या बद्दलचे सर्वाधिकार हे देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलेले आहेत. आणि आता तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी येऊन जर मुंबई भाजपला जिंकता आली नाही तर कदाचित ज्या गोष्टी किंवा जी सगळी बिरुदं आपल्याला लागतात ती काहीशी कुचकामी ठरू शकतील अशी भीती devendra fadnavis आंना वाटते. devendra fadnavis हे केंद्रातलं नेतृत्व आहे, ते केंद्रात जाणार, तिथल्या मोठ्या पदांवर बसणार, पण जाता जाता ते भाजपला मुंबई देऊन जाणार अशा पद्धतीचा चंग त्यांनी बांधलेला आहे. आणि तो बांधलेला चंग हा एकनाथ शिंदे यांच्या मदतीमुळे यशस्वी होईल असं त्यांना वाटतंय. कारण मोठ्या प्रमाणात जवळपास पन्नास नगरसेवक जे उद्या निवडणूक झाली तर निवडणुकीला उभे राहू शकतील असे उमेदवार हे एकनाथ शिंदेकडे जमा झालेले आहेत. भाजपकडे स्वतःची ताकद आहे, अजितदादांची एक आठ दहा नगरसेवकांची ताकद आहे. हे पाहता मुंबई भाजप जिंकेल असं आता देवेंद्र फडणवीसांच्या टप्प्यात आलेलं आहे. पण हे टप्प्यात आलेलं इतकं काही सोपं आहे का, तर त्याचं उत्तर नाही आहे. याला कारण उद्धव ठाकरेंची नीती आहे. उद्धव ठाकरेंवर आजही लोकांची सहानुभूती आहे, आजही लोक त्यांच्यावर, त्यांचे लोक त्यांच्यावर प्रेम करतायत, पण तो ते प्रेम जे काही आहे ते अर्थशक्तीशिवाय किंवा धनशक्तीशिवाय पूर्णत्वाला जाणार नाही. आणि त्या गोष्टी बोललं की उद्धव ठाकरे कानावर हात ठेवतात. आणि समोर नेमकी उलट परिस्थिती आहे. भाजप साम दाम दंड भेद करत ही मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मैदानात उतरलेली आहे. आणि त्यामुळेच आशिष शेलार हा आपला सगळ्यात जवळचा मित्र किंबहुना भाजपमधला पक्षदूत दुखावल्यामुळे raj thackeray आणि devendra fadnavis यांनी आता वन टू वन बोलायचं ठरवलेलं आहे. ज्या दिवशी दुपारी राज भेटले देवेंद्र फडणवीसांना, त्याच वेळेला संध्याकाळी शिंदेचे युवराज सुद्धा देवेंद्र फडणवीसांना भेटलेत. म्हणजे सकाळी राज आणि संध्याकाळी युवराज. कारण मुंबईतल्या बऱ्याच नगरसेवकांबरोबर चर्चा करणं, त्यांना काय हवं नको ते बघणं, त्यांना निवडणुकीला उत्साहाने उभं राहायला भाग पाडणं आणि वडिलांना मदत करणं, या सगळ्या गोष्टी पडद्याआडून श्रीकांत शिंदे करतायत. आणि श्रीकांत शिंदेंवर देवेंद्र फडणवीसांचं जरा काकणभर थोडं जास्त प्रेम आहे, त्यामुळे एखादा कुठलाही वादग्रस्त निर्णय असू द्या किंवा एखादं त्यांनी केलेलं चांगलं काम असू द्या, devendra fadnavis आवर्जून श्रीकांत शिंदेंचं कौतुक करतात. नुकतंच सिंदूर ऑपरेशन जे घडलं त्याच्यासाठी जे एक खासदारांची टीम घेऊन नेतृत्व केलेल्या श्रीकांत शिंदे यांना बोलवून त्यांचं कौतुक करण्याचं काम हे devendra fadnavis आंनी केलं आणि त्याच वेळेला काही कानमंत्र सुद्धा त्यांनी श्रीकांत शिंदे यांना दिल्याचं विश्वसनीयरित्या कळतंय. त्यामुळे सकाळी राज आणि संध्याकाळी युवराज असा कार्यक्रम करणाऱ्या devendra fadnavis यांना आता फक्त दिसतंय ते मुंबई मिशन आणि त्यामुळे raj thackeray यांचा पक्षदूत दुखावला असल्यामुळे त्यांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा करणं सुरू केलेलं आहे. devendra fadnavis यांनी ही निवडणूक महायुतीच लढणार, एकत्र लढणार हे जाहीर केलेलं आहे. आता या युतीतला चौथा भिडू हा राज ठाकरेंना करून घ्यायचं की स्वतंत्रपणे मराठी मतं ही raj thackeray यांना घेऊ देऊन महायुतीचा रस्ता मोकळा करायचा, इतकाच कार्यक्रम फडणवीसांच्या समोर आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज आणि उद्धव यांची युती होण्यासाठी नागपूरचे devendra fadnavis हे या युतीचे खरे मारेकरी ठरणार आहेत की याच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतच राज आणि उद्धवच्या युतीचे मारेकरी दडलेले आहेत, बसलेले आहेत आणि दबून राहिलेले आहेत? आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रांनो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.